सर्वसुखी असा कोण आहे? विचारे मना तूची शोधून पाहे. मनाताची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. श्लोक नंबर अकरावा. आदरणीय राजाध्यक्षताईने या श्लोकावर विवेचन केलं आहे, ते चांगलंच आहे, पण मी आता माझे विचार या श्लोकावरचे आपल्याला सांगते. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, हे मना, तू स्वतःच्या विचाराने, स्वतःच्या विचारांच्या सहाय्याने आपल्या मनाला प्रश्न विचार की या जगामध्ये सर्व सुखी असा कोण आहे, त्याचं तू निरीक्षण कर. तर सुखी सदरा घातलेली व्यक्ती या जगामध्ये सापडणं अवघडच आहे. जन्मापासून मृत्यूपर्यंत आपल्यावर पुष्कळ संकट, दुःख येतात, पण आपल्या आत्मबलाने याच्यावरती आपण मात करायची आहे आणि निराशा झटकून टाकून आपण पुढं जायचं आहे. तर काही वेळा असा प्रश्न पडतो की अमुक एक दुःख माझ्याच वाट्याला का आलं? तर तसं नाही आहे. हे जग काही नीती नियम याला धरूनच चाललेलं आहे. तर आपलं मन जे आहे ते अतिशय स्वैर आणि चंचल आहे. त्याला आपल्या बुद्धीच्या अंकुशाने स्थिर केलं पाहिजे. आपलं संचित जे आहे ते आपल्या कर्मानुसार घडत असतं. आपण चांगली कर्म केली तर आपलं संचितही चांगलं घडतं, पण काही वेळेला आपण चुकीचीसुद्धा कामं करतो. अशा वेळेला त्याची शिक्षा आपल्याला भोगावी लागते. म्हणून चांगली कर्म करा. सत्कर्मामध्ये जर आपण आपलं आयुष्य घालवलं तर संचित हे निश्चितच चांगलं घडू शकतं. आता माझ्यावरच हे दुःख का आलं असं जर म्हटलं तर एक उदाहरण तुम्हाला मी सांगते की माझी मुलगी जेव्हा तिची डिलेवरी झाली तेव्हा तिला मुलगी झाली आणि चार पाच वर्षानंतर असं लक्षात आलं की ही मुलगी मतिमंद आहे.
पण माझी मुलगी किंवा माझे जावई किंवा आम्ही आजी आजोबासुद्धा कोणीच हतबल किंवा निराश झालो नाही. तर मुलीनीसुद्धा मोठे प्रयत्न करून या मुलीला उत्तम तऱ्हेने वाढवलं. तिने हे सगळं समाधानाने केलं, त्यामुळं तिचा प्रपंचसुद्धा अतिशय समाधानात, आनंदात गेला. ज्याचं मन निरोगी असतं ना त्याचं शरीर पण निरोगीच राहतं. म्हणून सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक कृती करा, चांगली कर्म करा, तर आपल्यामध्ये, आपल्या हृदयामध्ये जो रामाचा वंश व रामाचा अंश आहे तो आपल्याला निश्चितच बळ देईल आणि आपलं सर्व चांगलं होईल. इथं मला एक सांगावंसं का वाटतं की अनघा मोडक जे म्हणते की दृष्टिकोन बदला म्हणजे सर्व चांगलं होईल. जय जय रघुवीर समर्थ. बंद.